आम्हाला आता म्हणजे तरतरी आल्या
या ठिकाणचा शुद्धपणा, या सगळ्या गोष्टी माऊलींना किंवा संतांना अभिप्रेत होत्या, म्हणून तिथे स्नान करून जात असतात.
श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका pune जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात प्रवेश करतायत. त्यावेळेला ही नीरा नदी आहे आणि या नीरा नदीचं स्नान जे ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकाला अत्यंत महत्वाचं मानलं जातं किंवा त्या स्नानाशिवाय पादुका पुढे जात नाहीत. यामागे एक आख्यायिका आहे आणि ती आख्यायिकाची जी स्टोरी आहे ती स्टोरी मी तुम्हाला आज सांगणार आहे. कारण आळंदी ते पंढरपूर चालणारे जे पायी वारकरी आहेत ते या न या नीरा नदीच्या इथं आल्याच्या नंतर ज्यावेळेस स्नान करतात तर त्यांचा संपूर्ण थकवा दूर जात होतो आणि त्यानंतर पुढचा प्रवास एका मोठ्या जोमाने सुरुवात करतात. त्यामागची जी स्टोरी आहे ती मी तुम्हाला स्टोरी सांगणार आहे.
रामकृष्ण हरी.
नीरा नदीचं स्नान करण्यासाठी आलाय आपण, कुठला कुठपर्यंतचा प्रवास केलाय?
मी पुण्याहून निघालोय, मी पंढरपूरपर्यंत जाणार आहे. आता आमची दिंडी इथे शाळेमध्ये थांबलेली आहे. आम्ही संध्याकाळच्या मग आम्ही स्नान संध्या करण्याकरता इथे आलो आहोत. इथून आम्ही आता पंढरपूरपर्यंत जाणार आहोत.
माऊलींच्या पादुकांना इथं स्नान घातलं जातं आणि इथून पुढंच त्या जातात. त्यामागे नेमकी काय असेल ना, आख्यायिका काय असावी?
आख्यायिका आता माझ्या माहितीप्रमाणे, ह्याच्यात हे खरेच असेल असं मी सांगू शकत नाही म्हणा, पण इथून जात असताना ही जी रस्ता याच्यामध्ये अशी मोठी कोणती अशी गंगा नदी नाही याच्या स्नानाकरता.
हो हो हो. हम्म हम्म
या ठिकाणचं पावित्र्य, या ठिकाणचा शुद्धपणा, या सगळ्या गोष्टी माऊलींना किंवा संतांना अभिप्रेत होत्या, म्हणून तिथे स्नान करून जात असावीत.
हम्म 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 हम्म. काय नीरा नदीचं पाणी आणि इथलं वातावरण कसं दिसत?
अगदी रम्य आहे, नुसतं रम्यच नाही तर प्रसन्न आहे आणि मनाला आल्हाद देणार असं आहे.
हम्म हम्म
या ठिकाणी थांबलं म्हणजे आपण जे काही चालून आलो सगळा शिनभाग हरला जातो, एक प्रकारचा वेगळा उत्साह, आनंद माझ्या मनामध्ये राहतो, असं आहे.
हा हा हा. त्यामागचे तुम्ही wari करताय, वारीबद्दल थोडं आम्हाला सांगा.
वाय वारीबद्दलच आता मी काय अज्ञान सांगणार म्हणा, पण ज्या मोठ्याने wari केली, एकाने असं म्हणले wari wari म्हणजे काय, तर wari wari जन्म मरणा ते wari, याला गेल्यानंतर माणसाला जन्म मृत्यूला जावं लागत नाही, असं एक आहे.
हा.
आणि तुकाराम महाराज म्हणले की एकदा तरी पायरी पायी wari करावं. त्यांनी सांगितले की मृत्यू आल्यानंतर एकदा तुम्ही पंढरीची wari केलीच पाहिजे, म्हणजे या ठिकाणी तुमच्या जीवनाचं सार्थक होईल, कल्याण होईल. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे या वारीमध्ये अत्यंत अज्ञानी लोक आहेत, अत्यंत ज्ञानी लोक आहेत. मी असं म्हणजे अज्ञानाचं अज्ञान दूर होण्याकरता आणि ज्ञानी लोकांचा अभिमान कमी होण्याकरताच ही wari असली पाहिजे. त्याकरता कोणी इथं ज्ञान ज्ञान पाजवू नये, अज्ञान अज्ञान वाटू नये, असं हे माऊलीचं फार मोठी ख्याती आहे. इथून माऊली स्वतः पंढरपूरला गेले होते आणि हे प्रत्येक जागा ज्या रस्त्याने पाव पालखी जाते तिथून माऊली गेली असल्यामुळे प्रत्येक भूमी असणारी प्रत्येक कणा पवित्र झालेला आहे. इथून चालताना एक वेगळाच आनंद माणसाच्या मनाला वाटतो.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रविहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहित नमः. वंदालमाला कृपाल काय कृपाल भोळा शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमो शिवाय नमो. इथे कर्पूरार्ते निरंजनी समर्पयामि सद्गुरुनाथ महाराज.
अर्पित सो भव प्रेम.
तुम्ही स्नान केलं इथं, कसं वाटलं?
हो, आम्हाला आता म्हणजे तरतरी आल्यावानी वाटली अशी.
हा, कुठून चालत आलात?
आम्ही आळंदीहून आळंदी
होय. आता पूर्ण पुढचा प्रवास करायला
पुढचा प्रवास आता करायचा. आता आधी इथून पुढे आता उ- हे लागते, उतार लागते आता, म्हणजे मुक्काम आता कमी कमी होत चालतात, हं, कमी होत चालतात.
हो, कमी कमी.
आठ दिवस झाले, गुरुवारी धरलो होतो आम्ही, आज आठवा दिवस आहे.
हो, हा.
गुरुवारी पोहोचणार पंढरपुरात.
नीरा नदीचं स्नान करून तुम्हाला
एकदम फ्रेश, एकदम समाधान वाटलं.
हा हा
हां,
आतापर्यंत चाललेला सगळा थकवा.
थकवा निघून गेलेला आहे.
होय.
आता इथून जोश, नवीन जोमानं चालायची उत्साह आलेला आहे.
उत्साह, समाधान वाटलं.
पाणी कसं आहे?
पाणी फार निर्मळ आणि स्वच्छ,
होय. आता पुढचा प्रवास.
सुंदर. सर्व त्याच्या हातात आहे, पांडुरंगाच्या हातात सगळं.
होय होय
बस तेच करणार सगळं, आहे की नाही?
होय होय
आपण उगं नामधारी आहे, सगळं करणार ते आहे.
होय. माऊली रामकृष्ण हरी, आपण कुठून आलात?
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र टाळगाव चिखली.
बर, मला न- सुरुवातीला असं सांगा की ही जी नीरा नदी आहे, त्या नीरा नदीच्या स्नानाशिवाय माऊलींच्या पालू पादुका पुढे जात नाही, त्यामागचं काय महत्व आहे?
स्नानाचं
हम्म
व- वास्तविक पाहिलं तर अ, चार भावंडापैकी जसं सोपान काका, मुक्ताई या सर्व एकत्रित, म्हणजे जसं अ, माऊलींचं जेजुरीमध्ये करामधून नीराकडे येतात, नीराकडून आता चंद्रभागेकडे स्नान होणार आहे आणि चंद्रभागेचं स्नान झाल्यानंतर प्रत्येकजण प्रत्येकाच्या अ, याच्यामध्ये जाणार आहे.
हम्म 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 हम्म.
बोला पुढं.
अ, तुम्ही अ, आळंदीपासून इथपर्यंत पायी आलात, तुम्हाला स्नान करून आता काय वाटतं?
आमचा तर आज थकवा गेलाच, कारण आमचं अ, भाग्यच म्हणायचं,
हा
राग गेला, शीण गेला, अवघा अनंत झाला.
भाग्य गेला, शेणा गेला, अवघा झाला आनंद.
धाग गेला, शीण गेला, अवघा झाला अनंत.
हा.
पूर्ण थकवा इथं आले की स्नान घातल्यानंतर पूर्ण थकवा गेला.
हम्म. माझ्यासोबत काही माऊली पण आहेत. माऊली, अ, स्नान केल्याच्या नंतर तुम्हाला काय आन- कसा आनंद वाटतोय?
एकदम असं म्हणजे असं वेगळा वाटलं की घरातल्या आंघोळीपेक्षा आणि ह्या आंघोळीपेक्षा बिगर साबणाने शरीर एकदम शुद्ध झाले.
हा हा, पाणी कसं आहे नीरा नदी?
पाणी पण एकदम स्वच्छ आहे.
पाणी बघितलं होतं असं कधी?
नाही, कधीच नव्हतं, पहिल्यांदाच पाहिले.
हा, आता तर अ, स्नान करा केलंय, तुम्हाला काय वाटतं?
आणि ही आमची पहिलीच वेळ आहे.
एकदम पहिलीच वेळ आहे, त्याच्यामुळे खूप आनंद झाला.
हा हा हा. तुम्हाला काय वाटतं? अ बोला बोला, असं असं नका. आहे, हा.
सगळ्यांना मनापासून आनंद झालाय. पहिल्यानीच आले, खूप आनंद झाला.
तुमची जी दिंडी आहे त्या दिंडीबद्दलचंही मला थोडं महत्व सांगा. पादुका कोणाच्या आहेत आणि आपण नेमकं काय का म्हणजे त्या बाबत पाठीमागलचं काय?
हे ह्या पादुका ज्या आहेत तर राष्ट्रीय संत श्रीपादबाबा चव्हाण, राष्ट्रीय संत रामदासबाबा बुधारे यांच्या ह्या पादुका आहेत. गेले सत्तावीसावे आणि हे अठ्ठावीसावे आज मला असं वाटतंय वारी आहे आणि अठ्ठावीसाव्या वारीमध्ये आमचा प्रवेश असं आम्हाला सत्तावीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं म्हणजे गेल्या वर्षी त्यांना राष्ट्रीय संत राष्ट्रीय संत पुरस्कार आणि सर्टिफिकेट दिल्यानंतर योगायोगाने तीनशेहून अधिक त्यांच्या रथांचे दिंडी सोहळे चा चालू राहिलात किंवा चालू आहेत. आणि आता जे आहे तर त्या जीवनचरित्राविषयी थोडंसं महाराज मनोगत व्यक्त करतील.
बाबांनी हजारो साधक तयार करून त्यांना मी तूपणा जाण्यासाठी ब्रह्मनामाचे उपदेश दिले.
हम्म. काय भावना काय दाटून राहिली?
त्यांनी हजारो साधक तयार करून मी तुपणाची भूमिका प्रत्येकाची दूर केली आणि मोक्ष मार्गाच्या प्राप्तीला प्राप्तीसाठी ब्रह्मनामाचा उपदेशाचा काढा बाबांनी सर्व साधकांना पाजला.
आमचे बाबा आमच्या जीवनात जेव्हापासून आले तेव्हा आम्हाला भरपूर आनंदी आनंद भेटला. संतांबिना प्राप्ती नाही ऐसे वेद तेथे गवाही असं म्हणलं चालेल. आमचे बाबा सद्गुरू श्रीपाद बाबा आणि रामदास बाबा यां यांना जेव्हा तेवीस वर्षापासून आम्ही गुरु केला तेव्हापासून असं समजून घ्या की आम्ही आनंदाच्या पुरातच आहेत असा आम्हाला अनुभवला.
आमचे सद्गुरू श्रीपाद बाबा रामदास बाबा चव्हाण. बघा, आम ह्या पालखी सोहळ्यात आल्यानंतर आम्हाला खूप आनंद होतो. बावीस वर्ष झाले मी पण पायवारी करते, पण सद्गुरू सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. मग आम्हाला राजा सद्गुरू असा पाठीराखा असल्यावर आम्हाला काही भीती नाही कशाची, आणि खूप आनंद वाटतो. म्हणजे वारी म्हणजे आनंदाचीच वारी येते.
एकंदरीत आपण बघू शकतो की ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका स्नान करून पुढे गेलेले आहेत. त्यासोबतच ही श्रीपाद बाबांची जी भक्त मंडळी आहे ती सुद्धा त्यांच्या पादुकांना स्नान घालून आता पुढे पंढरपूरच्या दिशेने निघाले. स्टोरी डॉट कॉमची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.